नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकमध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. आज दिनांक 2 डिसेंबर 2025 आम्ही आपल्या पुढे घेऊन आलोय जागतिक दर्जा प्राप्त क्रांती बायोटेकचं, ज्यांच्याकडे लागवड केलेले आहेत ते स्वीट काटीमन आंबा आपण बघू शकता. एक वर्षाच्या अगोदर याची आपण लागवड केलेली होती आणि आज बघू शकता हा प्लॉट्स आपल्या पुढे दाखवतो आहे. हा महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात असणारा प्लॉट आहे. लागवड केल्यानंतर यास आलेला बहार डिसेंबर महिन्याचे 2 तारीख आहेत. जी क्वालिटी क्रांती बायोटेक देत आहेत, जे तंत्रज्ञान देत आहेत ते आपल्या पुढे दाखवतोय. या तंत्रज्ञानामध्ये क्रांती बायोटेक शेतकऱ्याला जे नाविन्यपूर्ण संपूर्ण गोष्टी देतात त्या पूर्ण टेक्निकली बांधणीपासून, लागवडीपासून तर गड्डा तयार करण्यापासून संपूर्ण तंत्रज्ञान हे क्रांती बायोटेकचं आहे. क्रांती बायोटेक हे जागतिक दर्जाचं असणारं तंत्रज्ञान जे शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी, शेतकऱ्यांसाठी आणि भविष्यात आपण बघू शकता याला आलेला बहार, त्याचे शूट्स येणाऱ्या बहारांचे या प्रत्येक झाडावर आपल्याला दिसेल. हा स्वीट काठीमण आंबा आहे. प्रत्येक झाडाला बहार आलेला आहे. आपण बघू शकता क्रांती बायोटेक तंत्रज्ञान हे शेतकऱ्यांसाठी फायद्याचं की तोट्याचं हे शेतकऱ्यांनी पहिल्यांदा लक्षात घ्यावं. रोगमुक्त कलम तर देतच, लागवड देत आहेत, लागवडीच्या वेळेस स्वतः शेतकऱ्याच्या शेतात येत आहे, व्यवस्थापन, मार्गदर्शन आणि वेळोवेळी आणि बाजारपेठ ही सगळ्यात महत्त्वाची क्रांती बायोटेकची बाब आहे. जी बाब आपण शेतकऱ्यांसोबत ॲग्रीमेंट करार करून घेतोय आणि जर शेतकरी त्या हिशोबाने भविष्याचे आणि काम करत असेल तर त्यासोबत क्रांती बायोटेक काम करायला तयार आहेत. क्रांती बायोटेक हे जागतिक दर्जाचं तंत्रज्ञान घराघरात पोहोचवण्याचं काम.
गावागावात पोहोचवण्याचं काम करतायत. क्रांती बायोटेकशी संपर्क साधायचा असेल तर नंबर घ्या 7350287111. या झाडाला आज एक वर्ष पूर्ण होऊन झालेलं आहे आणि आपण झाडं बघू शकता.